अजित पवारांकडून फलटणच्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. फलटणमधून विद्यमान आमदार दीपक चव्हाण हेच लढणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. अजितदादांनी फोनवरूनच फलटणच्या उमेदवाराची घोषणा केल्याची माहिती आहे. साताऱ्याच्या सोळशीच्या कार्यक्रमात थेट नावच त्यांनी जाहीर केले. त्यामुळे आता फलटणमधून दीपक चव्हाण विद्यमान आमदार हेच पुढची निवडणूक लढवणार असल्याचं फिक्स झालंय.
तालुक्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचं गाव हे फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह घेऊनच आपण उमेदवार देणार आहोत. दीपक चव्हाण हे आपले तिथले उमेदवार आहेत. त्यावर आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.